नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला अनामिका आणि सोहम यांच्या लग्नामध्ये लागणाऱ्या साहित्याची यादी बनवत असते. त्या यादीमध्ये ती लिहित असते की गिफ्ट्स, अनामिकासाठी लागणारे गिफ्ट्स, सोहमसाठी लागणारे गिफ्ट्स, साड्या आणि इतर पाहुणे मंडळींना बोलवण्यासाठी ती सर्वांची लिस्ट बनवत असते. इतक्यात रूममध्ये अद्वैत येतो. अद्वैत हा खूप खुश असतो. तो म्हणतो की खरे माझ्या भावाचं लग्न म्हणजे ही फिलिंगच किती छान आहे ना, एक वेगळी जबाबदारी असते, खरे त्यात एक वेगळाच आनंद असतो. घरामध्ये सगळेजण इतके खुश आहेत, अगदी एक सण असल्यासारखं सगळ्यांचा मूड अगदी छान बनलेला आहे. एक लग्न घरच आहे हे, आपलं घर अगदी खूप खुश आहे आज, सर्वजण खूप आनंदी आहेत, हे बघून मला देखील खूप आनंद होत आहे. अद्वैत म्हणतो की लग्न घर खरंच किती छान वाटतं ना, स्पेशली म्हणजे आबा तर खरंच खूप खुश आहेत. अद्वैत म्हणतो की बरं, मी जे आज काही कामांची यादी तयार करणार आहे, एक्सेल शीट मी तयार करणार आहे. कलाला याचा अर्थ समजलेला नसतो. ती म्हणते म्हणजे काय कामाची यादी? अद्वैत म्हणतो अगं कामाची यादी असं म्हणतात. त्यावरती लगेच कला पुढे येते आणि म्हणते की अरे हे घे. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की नाही नाही, परत आता ते सर्व तू सुरू करू नकोस. तेव्हा कला विचारते की काय रे, काय झालं, काय सुरू करू नकोस? तेव्हा अद्वैत म्हणतो की हेच सगळं काही तुला येतं आणि तुला कळतं सुद्धा, त्यामुळे उगाच तू कळ न कळल्यासारखं दाखवू नको. तेव्हा कला हसते, थोडीशी लाजते आणि म्हणते अय्या काय ते तुला तेच म्हणायचं आहे का चांदेकर? ती लाजतच त्याच्यासमोर असं वागत असते. चांदेकर म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की आपल्यातल्या एकमेकांच्या ज्या मनातील गोष्टी आहेत त्या न बोलताच आपल्याला समजतात आणि दुसऱ्याला कोणाला सांगायची गरजच नाही आहे. कसं असतं हे बघ, एकाने विस्कटलं तर दुसऱ्याने ते सावरायचं असतं आणि एकाने दुसऱ्याचे स्वप्न पूर्ण करायचे असतात. आपण एकमेकांमध्ये एकमेकांचे जे काही छोटे छोटे फरक आहेत ते अगदी साजरे करायचे असतात आणि अगदी त्या जागा भरायच्या असतात. आपण एक सारखेच आहोत हे सांगायची गरजसुद्धा पडत नाही, हो ना चांदेकर? तेव्हा अद्वैत एकदम शांत होतो आणि कला तर अगदी खुश होऊन हे अद्वैतला त्याबद्दल सर्व सांगत असते. अद्वैत वैतागून म्हणतो की तुझ्याशी बोलण्यात काहीच पॉईंट नाही आहे आणि काहीच अर्थ नाही आहे. कला म्हणते अरे असं कसं होईल बरं, मी तर अगदी यादीसुद्धा तयार केली आहे तुझ्या अगोदर. तेव्हा अद्वैत चिडतो आणि म्हणतो की फक्त यादी केलीस हे अगदी नॉर्मल आहे अगं. तेव्हा कला लगेच म्हणते की असं कसं नॉर्मल, आपल्यातील ही सुद्धा एक सिमिलॅरिटी आहे. तेव्हा सिमिलॅरिटी म्हटल्यानंतर अद्वैतला राग येतो. अद्वैत लगेच उठतो आणि कलाला कला विचारते की त्यात कसली सिमिलॅरिटी आली आहे. तेव्हा कला म्हणते की काय रे काय नाही, आपल्यामध्ये ती समानता म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे, म्हणजे आपण एकमेकांसारखे नाही आहोत, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का मी तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे? हेच बघ, अरे तुझ्या मनामध्ये आलं की यादी करावी, मी लगेच यादी तुझ्यासमोर तयारसुद्धा ठेवली, हीच बघ ना आपल्यामध्ये सर्वात मोठी समानता आहे.
तेव्हा अद्वैत म्हणतो की ही लिस्ट काय, हे बडबड तुझी बंद कर. हा एक लिस्ट बनवणे, कामाच्या अगोदर एक्सेल शीट तयार करणं हा माझ्या कामाचा भाग आहे. ठीक आहे, एक्सेल शीट माझे काम नेहमीच तयार असते. आणि मी कोण आहे? मी the Advait Chandekar perfectionist आहे. मी सर्व काम अगदी व्यवस्थितच करत असतो. तुला ते माहिती होतं म्हणून तू लगेच लिस्ट अगोदरच तयार करून ठेवली आणि हे म्हणजे तुला दाखवता येईल की आपल्यामध्ये एक सिमिलॅरिटी आहे. अगं मी काय वेडा आहे का? मला काय समजत नाही का? आपल्यामध्ये एक सिमिलॅरिटी, तुला जे वाटायचं असेल ते वाटून दे, परंतु आपल्यामध्ये सिमिलॅरिटी आहे असं कला म्हणते. आणि ही सिमिलॅरिटी मी बोर्डवरती लिहिणारच. तो म्हणतो कुठे तू तू आपल्यातील डिफरन्स लिहितो, तू आपल्याबद्दल अगदी विचारसुद्धा करत नाहीस. मार्कर कुठे आहे? मी आपल्यामध्ये सिमिलॅरिटी लिहिणार आहे असं कला म्हणत असते. अद्वैत म्हणतो की मी तुला तो मार्कर पेन देणार नाही. चांदेकर मला तो मार्कर पेन दे असं लढाई दोघांमध्ये नोकझोक ही सुरू असते. कला मागे पळत असते त्याच्या, तो पुढे धावत असतो मार्कर पेन घेऊन. अद्वैत म्हणतो बरं ठीक आहे, चल आपल्यातील समानता तुला लिहायची असेल तर अगोदर तू प्रूफ करून दाखव. कला म्हणते म्हणजे काय, अजून काय प्रूफ करायचं आहे? अद्वैत म्हणतो की फक्त लिस्ट केली, लिस्ट झाली म्हणजे सक्सेसफुली प्लॅन झाला असं नसतं. लिस्ट केल्यानंतर तुला एक चॅलेंज देत आहे. सोलमच्या लग्नातील सगळ्या काही विधी आहेत त्या अगदी वेल प्लॅन झाल्या पाहिजेत. अगदी मेहंदी असो, हळद असो, रिसेप्शन असो, कोणतंही फंक्शन असो, तू ते करायचं आहे. परंतु जे काही करायचं आहे ते अगदी वेल प्लॅन तुला करावं लागेल. तेव्हा कला म्हणते की अरे इतकंच का? अद्वैत म्हणतो अगं मी हे सगळं करू शकतो कारण मला तेवढा कॉन्फिडन्स आहे, फक्त तू हे करू शकते का मुद्दा हा आहे. कला म्हणते बरं ठीक आहे. कला लगेच म्हणते की चल मी स्वीकारलं तुझं चॅलेंज. कला म्हणते की मी तयार आहे आता. अद्वैत म्हणतो बरं ठीक आहे, तुला ते सोपं वाटते ना? जर तू हे सगळं काम व्यवस्थित अगदी परफेक्टली वेल डन केलंस तर मी तुला अगदी जे काही मागशील ते देईन. बघ सिमिलॅरिटीचं रकाना आहे ना, त्यामध्ये मी माझ्या हाताने दोघांमधील सिमिलॅरिटी लिहीस. चल हे मान्य आहे का तुला? तेव्हा कला म्हणते की नक्कीच. आणि नंतर तू शब्द फिरवला नाहीस म्हणजे मी एकदा बोलले की बोलले, मी परत शब्द फिरवत नसते. अद्वैत म्हणतो मीही तसाच आहे. कला मोबाईल घेते आणि अद्वैतला आपला चेहरा मोबाईलमध्ये दाखवते आणि म्हणते की तोंड बघ, म्हणजे मी शब्द मागे फिरवतो असं तुला म्हणायचं आहे का? तुझा इगो जर मध्ये आला तर तू शब्द लगेच फिरवतोस. अद्वैत म्हणतो बरं ठीक आहे, मला माझा इगोमध्ये